हायवेवरची दारूची दुकानं बंद झाली, पण आता ही दारूची दुकानं त्या हायवेच्या आसपास असणाऱ्या गावांमध्ये घुसणं घुसताना दिसत आहेत. जुन्नरच्या नाणेकरवाडीमधली अशीच काही दुकानं गावामध्ये घुसली आहेत, पण या गावातल्या महिला शांत बसल्या नाही आहेत. त्यांनी हे ही दुकानं जी आहेत ती गावातनं कशी बाहेर काढता येतील या दृष्टीने आता मोहीम उघडली आहे.
चाकणजवळची ही nanekar wadi. हायवेवर दारूबंदी केल्यानंतर हायवे लगतच्या दारूच्या दुकानांनी गावात घुसखोरी केली आहे. नाणेकरवाडीत दारूबंदीचा ठराव असताना दोन दारूची दुकानं मध्यवस्तीत थाटण्यात आली आहेत. धक्कादायक बाब म्हणजे मंदिराच्या अगदी जवळच यातलं एक दुकान आहे. गावातल्या महिलांनी या दारूच्या दुकानांना ठाम विरोध केलाय.
हवेची दुकानं बंद झाल्यामुळं ही दारू दुकानं गावठाणात आली. लोकांचे प्रपंच उद्ध्वस्त व्हायला लागलेत. हे न न होण्यासाठी महिलांनी हा निर्णय पूर्णपणे घेतला. तरीही दारूची दुकानं परत चालू झाली. एक मेला ग्रामसभा झाल्यानंतर गावात एक दुकान, एक दोन दुकानं परत चालू झालेत.
आणि महिना झाला आम्ही फिरतोय आणि हा राजकीय सपोर्ट असल्यामुळं महिलांचा आवाज बंद केला जातो, काही दबाव आणला जातोय आणि दबावामध्ये सह्या घेतलेल्या आहेत काही महिलांकडून आणि घरनं सुद्धा महिलांना सह्या करायला येऊन देत नाहीये.
गावातल्या महिलांचा तीव्र विरोध असला तरी पोलीस आणि प्रशासनाची भूमिका मात्र थोडीशी बोटचेपी वाटते.
या ठरावाची अंमलबजावणी करण्यासाठी ती कारवाईसाठी पडताळणी केलेली आहे. त्याच्यामुळे हे अहवाल गेल्यानंतर योग्य ती कारवाई होईल.
दारूची दुकानं होती, त्यांचं स्थानांतरणाचा विषय आहे. nanekar wadi ग्रामपंचायतीने ग्रामसभेमध्ये त्यांना परवानगी दिली होती, त्याप्रमाणे ती जी दारूची दुकान आहे, वाईन शॉप आहे, या ठिकाणी स्थानांतरित झालेली आहे. आणि स्थानांतरित होत असतानाच या गावातील ज्या महिला आहेत त्या महिलांनी एकत्र येऊन गावामध्ये दारूबंदी करण्याचा विषय आहे, त्या संदर्भात एकत्रित सह्या घेऊन आणि त्याचं निवेदन तहसीलदार आणि प्रांत साहेब आणि बी डी ओ साहेबांना दिलेलं आहे.
नाणेकरवाडीच्या महिलांनी मात्र दारूच्या दुकानांना तीव्र विरोध केलाय. नाणेकरवाडीत दारूची बाटली आडवी होणार का याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. Rohidas Ghadge, I B N Lokmat, Chakan.